रामकृष्ण हरी. आत्ताच आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र गोपाळपूर या ठिकाणी, म्हणजे गोपाळकृष्णाच्या पावन नगरीत. हे आपण आता दर्शनासाठी चाललेलो आहे इथं पंढरपूर श्री क्षेत्र मध्ये असलेले ठिकाण, आणि आपण आता वर जाऊन दर्शन घेणार आहे. हे मुख्य प्रवेशद्वार आहे गोपाळपूर मंदिराचं, गोपाळकृष्ण मंदिराचं.
चूल.
तर संपूर्ण गोपाळकृष्ण मंदिर आपण आता पाहिलेलं आहे. इथं जनाबाई आणि श्रीकृष्ण यांचं.
का ताकद.
तर अशा पद्धतीने संत जनाबाई यांचं अख्खं जीवन कार्य ज्या स्थानावरती व्यथित झालं ते गोपाळपूर आपण पाहिलेलं आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.